नमस्कार. राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांचे काल अचानक निधन झाले अपघातामध्ये. यामुळे महाराष्ट्रच नव्हे तर देशभर शोकाचं वातावरण आहे. आज त्यांच्यावर अंत्यविधी होत आहेत. ॲग्रो शिवार परिवारातर्फे माननीय अजितदादांना भावपूर्ण श्रद्धांजली आणि आपणा सर्व शेतकऱ्यांतर्फेही भावपूर्ण श्रद्धांजली वाहूया. काल या घटनेमुळे अनेक बाजार समित्या या बंद होत्या दुपारच्या सत्रामध्ये, तर काही सुरू होत्या. त्यामुळे कांद्याची जी आवक आहे ती ज्या पद्धतीनं पाहिजे होती त्या पद्धतीने झाली नाही. हे पुढचे अजून 1-2 दिवस, राज्यामध्ये 3 दिवस दुखवटा आहे, मात्र व्यवहार सुरू असणार आहेत. आज पिंपळगाव बसवंत ही महत्त्वाची बाजार समिती नाशिकची, तिथं सुट्टी आहे. अनेक बाजार समित्यांना नाशिक, पुणे, सोलापूर, नगर या ठिकाणी आज तिथले व्यवहार बंद असतील. जे काही बाजार समित्या सुरू आहेत तिथे कांद्याची आवक थोडी कमी होईल. परवा सोमवारी जेव्हा बाजार समिती सुरू झाली तेव्हा कांद्याची आवक मी असं म्हणालो होतं की ती 4 लाखाच्या पुढे जाऊ शकते आणि ती साधारण 4 लाख क्विंटल अशी झालेली आहे. काल 3 लाख क्विंटल झालेली आहे. आज सकाळी लासलगाव बाजार समितीमध्ये साधारण 775 गाड्या कांद्याच्या आलेल्या आहेत, कारण पिंपळगाव आणि हे बंद आहे. येणाऱ्या काळामध्ये बाजारभाव आणि कांद्याचे कसे राहतील या संदर्भात शक्य झाल्यास सायंकाळी, नाहीतर उद्या आपण सविस्तर बोलूया. तोपर्यंत काल आणि आज जे आहे ते व्हिडिओला आपण सुट्टीच घेतलेली होती. जोडून राहा. धन्यवाद.